महाराष्ट्राचा खरोखरच युपी बिहार झालाय का? महाराष्ट्रातील नागरिक सुरक्षित आहे का? येथील रस्त्यावर फिरणाऱ्या महिला भगिनी या सुरक्षित आहे का? महाराष्ट्र हा संतांची भूमी आणि महापुरुषांची थोरवी गाणारा देश, राज्य असलं तरी इथे खरोखरच त्या गुणांची पारख करण्यासाठी प्रशासन हे कार्यतत्पर आहे का? राज्यातील क्राईम रेट हा वाढला आहे का? आणि एवढंच नाही तर लुटमारीच्या प्रकारासोबत, वाहने चोरीला जाण्याच्या प्रकारासोबत घरे फोडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे का? तर आता गुंडेगिरीला या प्रशासनाकडून आपलेपणाची वा सहकार्याची भूमिका मिळते का? तर याबाबत सर्वसामान्य माणसाला जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे खरोखरच वेगळं असेल. या महाराष्ट्रात नागरिक हा सुरक्षित नाही. येथे महाराष्ट्रातील संतांच्या आणि महापुरुषांच्या थोरवीच्या कथा जरी असल्या तरी मानवी हितासाठी ज्या असणाऱ्या यंत्रणा आहेत त्या तत्पर नाही. तर महाराष्ट्रात महिला भगिनी या सुद्धा सुरक्षित नाही. तर या अनुषंगाने सांगायचं जर झालं तर मित्रांनो, महाराष्ट्र हा संतांची भूमी असतानाही येथे सर्वसामान्य माणूस हा सुरक्षित नसल्याचं आता सुज्ञ नागरिकांकडून चर्चेल्या जात आहे. महाराष्ट्रात युपी बिहार सारखे दडपशाहीचे आणि हुकुमशाहीचे गुंडेगिरीचे प्रकार, वाढते प्रकार हे खरोखरच महाराष्ट्रातील शांतता, सुखसमृद्धी लयास नेत असल्याचं वातावरण मागील 2 ते 3 दिवसापासून सुरू असलेल्या घटनातून समोर आलाय. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि गेल्या 3-4 दिवसापासून महाराष्ट्रातील या निवडणुकीच्या कार्यकाळांमध्ये होत असलेल्या खुनाचे प्रकार, मारहाणीचे प्रकार हे खरोखरच महाराष्ट्रात दडपशाही, गुंडेगिरी वाढल्याचे प्रकार असल्याचं वातावरण ह्या घटनातून समोर आलं आहे.
मंडळी, 2 दिवसापूर्वीच म्हणजे दिनांक 6 जानेवारीला विदर्भ हा शांतप्रिय परिसर आणि या विदर्भातील आपलेपणाची भूमिका असणाऱ्या जिव्हाळ्याच्या लोकांच्या परिसरात राहणाऱ्या अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील छोट्याशा मोहाळ गावात काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष आणि सहकार क्षेत्रातील ख्यातनाम असलेल्या वयोवृद्ध हईद खान यांचा मस्जिदीतून प्रार्थना करून बाहेर निघाल्यानंतर धारदार शस्त्राने 14 वारे करून खून करण्यात आला आणि त्यांची उपचारादरम्यान जी झालेली स्थिती आहे ती खरोखरच खळबळजनक अशी आहे आणि त्यांचा त्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात आली. त्या घटनेमागचं वा त्या खून करण्यामागचं कारण पोलीस प्रशासनाकडून शोधण्याचं काम होतलं असलं तरी आज दुपारी त्यांच्या मोहोळ गावामध्ये शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना दफन करण्यात आलं. तर हा विषय फक्त एका घटनेपुरता मर्यादित नाही, तर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका सुरू झाल्या आहेत त्यामध्ये निवडणुकीसाठी रिंगणात असलेले वा इच्छुक असलेल्या उमेदवारांना सुद्धा संपवण्याचे कटकारस्थान गुंडेगिरीचा वाढत्या प्रभावातून समोर आलाय. एवढंच काय, तर सत्तेत असलेल्या शिंदे गटातील एका उमेदवाराला प्रचार करत असताना, तेही महानगरपालिकेसारख्या बांद्रातील उपनगरामध्ये प्रचार करत असताना त्याचा खून होतो. ही खरोखरच महाराष्ट्राची संस्कृती आहे का? महाराष्ट्रातील असलेली शांतता ही खरोखरच लयात चालली आहे का? आणि या सगळ्या गोष्टीसाठी नक्की जबाबदार पकडायचं कुणाला, हा सध्या सर्व नागरिकांना व सुज्ञ नागरिकांना संशोधनाचा विषय वाटतोय. तरी आजचा मी उपस्थित केलेला प्रश्न सुरू असलेल्या घडामोडीवरून मांडण्याचा मी जरी प्रयत्न करत असलो तरी तो सर्वसामान्य नागरिकांसाठी खरोखरच महत्वाचा आहे. आणि या सगळ्या समस्यांवर लक्ष देण्यासाठी प्रशासनाची भूमिका ही कितपत योग्य अशी आहे याबद्दल आपले मत नोंदवा. आणि आज आपण खरोखरच सुरक्षित नसल्याचं वातावरण या झालेल्या घटनातून समोर आलंय. लोकशाहीच्या या देशामध्ये महाराष्ट्राची भूमी ही खरोखरच संतांची भूमी आणि ती जपण्याचं काम आजवर माझ्या पाहण्यातून राजकीय नेत्यांनी समाजकारणासाठी राजकारण करताना ते जोपासलं असलं तरी चक्क उमेदवारांचे जीव घेण्याची परिस्थिती या कार्यकाळात म्हणजे नुकत्याच होत असलेल्या निवडणुकातून समोर येत असल्याचं पाहावयास मिळतं. महाराष्ट्रात अवैध धंदे वाढीस लागले आहेत आणि त्याला नेमकं जबाबदार कोण हा सुद्धा कळीचा मुद्दा असू शकत असला तरी आज या खुनांच्या प्रकरणातून खरोखरच मानव हा सध्या सुरक्षित नसल्याचं वातावरण पाहावयास मिळतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युवकांची मोठी फळी पाहावयास मिळाली. त्यातल्या त्यात तर या वेळेस शेगाव शहरामध्ये असलेल्या अजा प्रवर्गातून एक मुलगी खरोखरच मेहतर समाजातील या मुलींनी या निवडणुकीमध्ये जो सहभाग दर्शवला तो खरोखरच महत्वाचा होता. परंतु अशी जर ही गुंडेगिरी वा दडपशाही जर सुरू झाली असेल तर युवकांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. युवकांचा उत्साह, लोकशाहीचा आनंद आणि त्या काळामध्ये जय पराजय सर सोडला तर मिळत असलेलं नेतृत्व आणि त्या नेतृत्वाचा उत्साह हे संपण्याच्या मार्गावर तर नाही ना? आणि या दादागिरीमुळे, या गुंडेशाहीमुळे खरोखरच युपी बिहार सारख्या दडपशाहीचं वातावरण महाराष्ट्रात पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये जर कुठलाही छोटासा अपप्रचार वा कुठलाही प्रवृत्ती गुंडेशाहीची दिसून आली तर राजकीय मंडळीकडूनही महाराष्ट्राचा युपी बिहार होऊ देऊ नका असं बोलल्या जात असलं तरी गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये किंवा या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये झालेल्या या खुनांच्या प्रकारामुळे आता महाराष्ट्राचा खरोखरच युपी बिहार झालाय हे वास्तव्य नाकारता येत नाही. सध्या सुरू असलेल्या घडामोडीला अनुसरून आणि झालेल्या घटनांमुळे महाराष्ट्र हादरतोय आणि इथली लोकशाही संपली असून ही दडपशाही, गुंडेगिरी, गुंडेगिरांचं वाढतं प्रस्थ आणि त्यामुळे महानगरांमध्येही जी शिक्षणाचं वातावरण होतं त्या शिक्षणाच्या वातावरणात आता गुंड प्रवृत्तीला वाव मिळत असून व्यसनाधीनकी युवा पिढी नेण्याचं काम होत असल्याचं वातावरण आता सध्या दिसून येत आहे. तरी सदर व्हिडिओ नुकत्याच झालेल्या खून प्रकरणातून वा लोकशाहीच्या निवडणुकीच्या उमेदवारांना जे ठार मारण्याचे प्रकार घडले त्यावरून मत मांडण्याचा मी माझा प्रयत्न केला. तरी नाविन्यपूर्ण व्हिडिओ आणि विविध घडामोडींवर आधारित विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार.